नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र.
अंबाजोगाई शहरातील यशवंतराव चव्हाण चौकाजवळ असलेल्या देशमुख कोचिंग क्लासेसच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ, त्याचबरोबर देशमुख किड्सच्या विद्यार्थ्यांच्या वार्षिक स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर राजेश इंगोले, ग्रामीण पोलीस निरीक्षक राम सदाशिव पडवळकर, ॲडव्होकेट संतोष पवार, त्याचबरोबर उद्घाटक म्हणून रमेश जे हाके, डॉक्टर उद्धव शिंदे, गणेश देशमुख, शीतल देशमुख, डॉक्टर प्रिया मुळे, क्लासेसचे सर्वेसर्वा संजय देशमुख, संचालिका सुचिता देशमुख यांच्यासह आदींची उपस्थिती होती. यावेळी या क्लासेसचे सर्वेसर्वा संजय देशमुख यांनी प्रास्ताविक करताना अधिक माहिती दिली आहे.
दोन हजार पाच साली या क्लासेसची स्थापना झाली, तेव्हा फक्त या ठिकाणी एक दहावीस विद्यार्थी आमच्या क्लासेसमध्ये असतील. पण आज आज दोन हजार एकोणीसशे वर्ष आहे. मी क्लासेसचे थोडं शॉर्ट घेतोय. आता मी हे क्लासेसमध्ये काम करत असताना थोडे सामाजिक भान सुद्धा या ठिकाणी ठेवून मी या ठिकाणी काम करतोय. या शिक्षण क्षेत्रामध्ये कोणकोणत्या गोष्टी विद्यार्थ्यांच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत, ज्या की विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये कामाला येतील, अशा गोष्टी मी अनेक शोधून आणून काढण्याचं काम आणि या विद्यार्थ्यांसाठी करण्याचं काम हे करतोय मी. एन एम एम एस नावाची ही परीक्षा केंद्र शासनाची, ती आपली नाही, परंतु ती सर्वसामान्य कुटुंबाची होती. बऱ्याच वेळा ती परीक्षेचा क्लास घेत असताना आता ते जास्त या ठिकाणी बोलता येत नाही, परंतु ती सर्वसामान्य ज्यांचं उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा विद्यार्थ्यांना त्या परीक्षेला फक्त बसता येत होतं. सुरुवातीच्या काळात दोन तीन विद्यार्थ्यांनी बळच बसवले, दोन तीनची दोन तिन्ही माझे विद्यार्थी या ठिकाणी पात्र झाले. दोन हजार सतरा अठरा पासून देशमुख कोचिंग क्लासेसचा एन एम एस या स्पर्धा परीक्षेमध्ये कमीत कमी वीस विद्यार्थी दरवर्षी पात्र करण्याचा आजपर्यंतचा इतिहास आहे.
देशमुख क्लासेसचे विद्यार्थी विविध स्पर्धेमध्ये आपली भरारी घेताना दिसून येत आहेत. त्यांचा सत्कार पाहुण्यांच्या हस्ते पालकांसह करण्यात आलाय. यावेळी गणेश देशमुख यांनीही शुभेच्छा दिल्या.
या गुणवंत विद्यार्थ्यांनी, जे गुणवंत नाहीत त्यांनी खचून न जाता, जे जे विद्यार्थी गुणवंत नाहीत त्या विद्यार्थ्यांनी की आपणही काहीतरी होऊ शकतो, यापुढे आपण जे गुणवंत विद्यार्थी झालेले आहेत त्याच्या त्याच्याही पुढे जाऊ शकतो. आता प्रयत्न करायचा आहे आणि पूर्ण या, या शुभेच्छा देतो सर्व.
ग्रामीण भाग असो की शहरी भाग, या ठिकाणीच्या विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षण देण्यासाठीचा हा क्लास म्हणजे देशमुख क्लासेसची ओळख निर्माण झाली आहे. या क्लासला व विद्यार्थ्यांना ॲडव्होकेट संतोष पवार यांनी शुभेच्छा दिल्या.
या क्लासेसची सुरुवात केली आणि पाहता पाहता एक हजार विद्यार्थ्यांच्या पलीकडं त्यांनी शिकवणीच्या माध्यमातून विद्यार्थी संख्या घेऊन गेले.
आणि विद्यार्थी संख्या जात असताना खऱ्या अर्थानं त्यांच्या पाठीशी जो उभा राहिला तो पालकवर्ग. देशमुख सरांनी या ठिकाणी म्हणले की आमची प्रसिद्धी कमी आहे, पण मला सरांना सांगावं वाटेल, तुमची प्रसिद्धी करणारा खरा हा पालकवर्ग या ठिकाणी उपस्थित आहे. पालकामधून ज्यावेळेस फीडबॅक इतर विद्यार्थ्यांच्या घरी जातात त्यावेळेसच खऱ्या अर्थानं विद्यार्थी आपल्या क्लासेसला या ठिकाणी पाठवण्यास सुरुवात होत असते.
देशमुख किड्स या नावाने सुरू केलेल्या स्कूलचेही वार्षिक स्नेहसंमेलन अतिशय उत्साहात संपन्न झाले. यावेळी विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. उपस्थित असलेले पोलीस निरीक्षक राम सदाशिव पडवळकर यांनीही शुभेच्छा दिल्या.
जे सर्वांमध्ये गुणवत्ता निर्माण केली त्यांनी, प्रत्येक मुलामध्ये मुलीमध्ये, एवढंच नाही तर पालकांनाही बोलून त्यांच्यामधली गुणवत्ता त्यांनी काय बाहेर काढलेली आहे. अष्टपैलू ट्युशन आहे असं दिसतंय आणि ट्युशनच्या बाजूने पेट्रोलिंग करावी, मुलींना छेडछाड होणे, आमच्याकडे हा प्रकार असतो. पण त्याही त्यांनी सांगून टाकलं की माझ्या ट्युशनच्या बाजूला कुणाची मोटरसायकल फिरत नाही आणि शिट्टी वाजत नाही. म्हणजे आमचंही काम त्यांनी केलंय, मी त्यांचा आभार मानतो. म्हणजे पोलिसाचंही काम त्यांनी केलेलं आहे आणि हे काम करायची आम्हाला काही गरज राहिलेली नाही. नसता आम्ही ट्युशनमध्ये हे सांगतो किंवा मुली छेडछाड होईल हे होईल, तरी पण एक पोलीस अधिकारी या नात्याने सांगतो की ज्यावेळेस मुली जरा सुरक्षित नाही आहेत सध्या, आपल्याकडे बरंच लहान लहान नऊ वर्षाच्या आठ वर्षाच्या मुलीपासून अत्याचार चालू आहेत. त्याच्यासाठी मुली त्या मुलांच्या आईवडिलांना पालकांना विनंती आहे माझी की आपल्या मुलाच्या चेहऱ्यावर जर काही थोडंसं हास्य नसलं, काही दुःख असलं तर त्याला घरी आल्यावर नक्की विचारा.
देशमुख कोचिंग क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी विविध स्पर्धात्मक परीक्षा व शिष्यवृत्ती परीक्षेत उत्तुंग भरारी घेतली आहे, त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले उद्घाटक रमेश जे हाके यांनी शुभेच्छा दिल्या.
एखाद्या कोचिंग क्लासेसचा स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम मला जेव्हा फोन आला तेव्हा वाटलं की कोचिंग क्लासेस आणि स्नेहसंमेलन, तर म्हटलं काय असेल. माझ्या मनामध्ये थोडंसं कुतूहल होतं आणि की म्हणलं विद्यार्थी कोचिंग क्लासेसला किती असू शकतात. आणि मग मी इथं जेव्हा आलो आणि पाहिलं हे सगळं, तेव्हा एखाद्या महाविद्यालयातलं सुद्धा स्नेहसंमेलन इतकं चांगलं होत नसेल किंवा इतके पालक उपस्थित नसतील, इतकं सुंदर अशा पद्धतीचं नियोजन संजय देशमुख सरांनी केलं. मला एक दोन तीन गोष्टी इथं खूप प्रकर्षाने जाणवल्या. उत्पन्न गटातील लोकांना ही शिष्यवृत्ती दिली जाते तेव्हा मला मनापासून आनंद वाटला आणि मला माझं स्वतःचं एक बालपण आठवलं की कमवा शिका या योजनेतून आम्ही शिकून एम पी एस सी सारख्या परीक्षा देऊन पास होत इथपर्यंत चढलो.
विशेष म्हणजे दरवर्षी अतिशय सुंदर कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. लहान मुलांचे विविध सादरीकरण, त्याचबरोबर आजी आजोबांच्या गाण्याने सर्व पाहुण्यांनी या ठिकाणी या छोट्या बालकांचे कौतुक केले. तसेच यावेळी उपस्थित असलेले डॉक्टर उद्धव शिंदे यांनीही शुभेच्छा दिल्या.
द्यायचे किंवा मेरिट क्रमानुसार एक सातशे आठशे मुलांना ती स्कॉलरशिप ठरलेली असायची. तेवढ्याच विद्यार्थ्यांना पूर्ण राज्यामधून ती स्कॉलरशिप मिळायची. त्याला नॅशनल मेरिट स्कॉलरशिप असं म्हणतात समजा. तर त्या काळातले जे असे मोठमोठ्या टॉप ह्याच्यामध्ये गुणवंत वगैरे जे असायचे, समजा I A S officer असतील, I I T एन्स असतील किंवा चांगल्या टॉप मोस्ट चांगल्या मोठ्या इन्स्टिट्यूट झालेले डॉक्टर्स असतील, हा प्रत्येकजण ती नॅशनल मेरिट स्कॉलरशिप होल्डर असायचा. तर या प्रसंगी ह्या विद्यार्थ्यांना एवढं सांगायचं मला की आपण ही स्कॉलरशिप घेतली म्हणजे तुमच्यामध्ये ही नक्कीच एक चांगलं पोटेन्शियल आहे.
देशमुख किड्सच्या विद्यार्थ्यांनी विविध गाण्यावर अतिशय सुंदर नृत्याचे सादरीकरण केले. यात गोंधळी गीत, गवळण, लहान मुलांचे बडबड गीते, देशभक्तीपर गीते, शेतकरी गीते तसेच विविध गाण्यावर अतिशय सुंदर सादरीकरण केले. उपस्थित असलेले सर्व विद्यार्थी यांनी अतिशय सुंदर सादरीकरण करत उपस्थितांची मने जिंकली. यावेळी उपस्थित असलेले डॉक्टर राजेश शिंगोले यांनीही सर्वांचे अभिनंदन करत शुभेच्छा दिल्या.
आणि या दोघांनी खऱ्या अर्थानं, अहो ही कोचिंग क्लासेसची गर्दी आहे का सर? अहो एखाद्या महाविद्यालयात, एखाद्या शाळा कॉलेजच्या गॅदरिंगला आल्यासारखी मला गर्दी वाटते. आणि ज्या पद्धतीनं तुम्ही ही माणसं अशी एक एकत्र करून ठेवलेली आहे, ती कमाल आहे सर तुमच्या. Sir, hats off to your effort sir. आज इथं इथं माझ्या स- जमलेल्या माता भगिनी आहेत, त्यांच्यासाठी विविध प्रकारच्या स्पर्धा घेतल्या. कसं वाटलं मला सांगा कुणीतरी उठून. जे जिंकले त्याच्यातलं एखाद्याने सांगा मला उठून, कसं वाटलं तुम्हाला? एक लहानपण आल्यासारखं वाटलं का नाही? लहानपण देगा देवा म्हणावं वाटलं का नाही? आपणही त्यांच्यातच आहे, त्यांच्यामध्येच आहोत, आपल्यालाही ते आनंद भेटला. आणि हे ताकद असते कलेची.
या कार्यक्रमाचे बहारदार सूत्रसंचालन सुशील सूर्यवंशी यांनी करत उपस्थितांचे आभारही मानले. यावेळी क्लासेसचे सर्व विद्यार्थी, पालक, शाळेचे विद्यार्थी, पालक, नागरिक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.